छोटी कारली पण धरायला की नाही सुरुवात झालेली आहे. हे बघा छोटंसं फळ, चिबूड आहे चिबूड.
कुठला नारळ?
ताज्या भोपळ्याची भाजी. तो आपल्या भोपळ्याची भाजी घालते आता. खाली बसला तर तुम्हाला खाऊ मिळेल, खाली बसा दोघांनी पण. हवा इथे, हवा आहे, हवा आहे, पुढे पुढे उड्या मारू नका.
फॅन तू बंद केला.
बरोबर आहे, तरच खाऊ भेटणार.
फॅन खाली बस,
त्यांना खाली बसायची देऊ नका अजिबात. बघ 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 कसं धावतात बघ.
खाली बस, खाली बस, खाली बस, सिट डाऊन, खाली बस, वाघ्या खाली बस, शेरू खाली बस, हा वाघ्या खाली बस, तो बसा शेरू खाली, हा बस.
बघा दोघं जण कसे बसलेत. हे असे सकाळी सकाळी ना आम्ही जेव्हा चहा प्यायला घेतो ना, त्यांचं रोजचं असतं, त्यांना काहीतरी पाहिजेच खाऊ. आणि ही पेढी बघा आणलेली ना, ते थोडीशी काढून घेतले डिशमध्ये, आता त्यांना देतोय.
झाले तुझे खाऊन, त्याला खाऊ दे थांब.
त्यांना म्हणाल ना आपण चहा प्यायला चला, आम्ही एकमेकांना बोलतो ना, तर दोघांना बरोबर माहिती असतं. कुठे पण असते ना धावत धावत दोघं पण येतात. जाम हुशार झाले जातात, खातात पेडिग्री.
त्यांनी खाला आणि खाऊन झाले, खाऊन झाले.
शेरू खाली बस, खाल्ला ना. शेरूचं पटापट खाणं असतं. या दोन फांदक्या कुणालच्या बाबांनी काल तोडून आणलेल्या आहेत, तर गेटच्या इथे ठेवलेल्या आहेत. त्यांना लावायच्यात वेलींच्या इथे, कारण वेली आता आपल्याला चांगल्या मस्त अशा वाढत वाढत चाललेत ना. हे बरं पडतं हो, मांडव घालण्यापेक्षा ना हे छान पडतं. वेली वगैरे मस्त अशा वाढतात ह्याच्यावरती. चाललंय बघा फेरफटका, आता सुरुवात झाली. आज ना भरपूर असं धुकं पसरलं होतं. आता बघा ते समोरचं रान आहे ना दिसतंय, मग अशी काहीच दिसत नव्हतं. आम्ही मग अशी उठलो ना त्यावेळेस, मी जरा कामामध्ये बिझी होते त्याच्यामुळे जरा राहायला कॅप्चर करायचं, पण धुकं आज मस्त असं पडलं होतं ना. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज तुम्हाला ना आपल्या बागेतली म्हणजे आपली फळं वेली ज्या काही फुललेल्या आहेत ना ते सगळं तुम्हाला दाखवते. आणि फळं येऊन छोटे छोटे की नाही तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आम्ही बघितले 2 दिवस झाले, त्यामुळे तुमच्याशी पण आज शेअर करते थोडंसं. चला बघूया पटकन. म्हणजे बघितल्यानंतर कसा खूप असा आनंद होतो या गोष्टीचा. सगळ्यात जास्त ह्या वर्षीची माझी आवडती वेल आहे कारल्याची. बोला तर ही बघा कारल्याची वेल आता फुलाला की नाही सुरुवात झालेली आहे. त्याच्या मागे बघा हे असं कारलं आहे आणि इथे बघा एक कारलं असं धरलेलं आहे. केवढं झालं बघा, एक मिनटं. हे बघा असं छोटी छोटी कारली पण धरायला की नाही सुरुवात झालेली आहे. अशी मला वाटतं 2-3 ठिकाणी असतील. हे बघा त्या साईडला पण वरती आहे ना.
ते पण तयार झाले.
फुलं आहेत ना आता, आता फुलं लागली आहेत आता इकडे.
म्हणजे कारल्याची वेल कशी पहिल्या वर्षी आम्ही लावली होती, आपलं जेव्हा घर हे तयार झालं ना त्या वर्षी, पण त्याची व्यवस्थित अशी काही झालेली नाही. त्याच्यामुळेच ह्या वर्षी कारल्याची भाजीवर जास्त असं लक्ष ना मी असं केंद्रित केलेलं आहे असं, म्हणजे मला आवडते कारल्याची वेल.
ही बघ, देशी पडवल आहे. हा, आपली पडवल देशी आहे ही बघ.
आणि त्याच्यानंतर बघा ही आता ही पडवळची वेल आहे, मस्त अशी फुलाला सुरुवात झालेली आहे. आणि तिथे बघा वरती पडवळ दिसतंय लटकलेलं.
दाखवू. हा बघ, हा बघ पडवल.
हां, मला वाटतं हे देशी नाही आहे, विलायती पडवळ आहे.
विलायती पडवल आहे. हे बघ ना, बारकी बारकी यायला लागली.
ते छोट्या साईजमध्ये बघा असतं ना ते आहे. ते हे बघा, हे इथं वरती पण छोटे छोटे इथं फळं की नाही धरायला सुरुवात झालेली आहे. आता काही दिवसांनी भरपूर आपल्याला पडवळ की नाही खायला मिळणार आहे. आता इथे काकडीची वेल आहे ह्या साईडला.
ही बघ, ही काकडी आहे. काकडी फुलायला लागली बघ. काकडीची फुलं बघ काय मस्त आहे. हो.
आणि ही बघा पिवळ्या रंगाची फुलं काकडीची बघा. बहुतेक सगळ्या वेलींची फुलं असतात ना ती पिवळीच असतात, म्हणजे चुकून एखाद्या वेलीची फुलं सफेद असतात ना, नाही तर बहुतेक करून पिवळ्या रंगाचीच फुलं येतात.
पडवलची सफेद येतात फक्त.
हां, आता हळूहळू बघा काकडी पण धरायला आता सुरुवात होईल आता, म्हणजे फुलाला तर सुरुवात झालेली आहे.
फक्त माझ्याकडे इकडे बघ, आपल्याकडे हो.
आणि एक फळ पण मला दिसतंय, पण छोटं आहे खूप अजून.
फळायला फळं यायला लागली तर मग काय टेन्शन.
हां, इथे वालीच्या शेंगांची पण आहे ना,
हा, ती वाळीच्या शेंगांची तिकडनं वर जाईल तेव्हा ती.
हे बघा इकडे वालीच्या शेंगाची वेल आहे ना, ती आपली एकदम अशी तिकडे आहे, ते काकडीच्या ना आड आहे ना, त्याच्यामुळे ती एक साईडला अशी गेलेली आहे. ती बघा आता ती पण सुटायला सुरुवात झाली.
ठीक आहे, झाली ती पण झाली.
ही बघा ही वालीची शेंग. मग त्या काट्या बघा आता तोडून आल्यात ना, त्या इथेच लावायच्यात त्यांना आधार द्यायला. असं मस्त झालं, हिरवीगार झालेली आहे ती पण छान झाले.
इथे पसरल्या तर सगळीकडे वेली आहे. सगळ्या सगळ्या वेलीच आहेत ना इकडे.
हां, आणि खत पाणी पण केलं आहे ना व्यवस्थित, त्याच्यामुळे छान झालेले आहेत. आणि ही बघा ही आपली टेंडल्याची वेलीची पानं बघ काय मस्त मोठी झालेत, छान झाले बा आता वेल.
टेंडली गेली बघ कशी वर गेली बघ, ही वर गेली बघ, ही बघ केवढी वर गेली बघ.
हां, नाही ते छान झाले आता.
आता वरती चालला आता.
आणि घेवडा पण बघा किती मस्त झालेला आहे. तर घेवड्याची आहे ना वेल जरा पडली आपली खाली,
काट्या तोडल्या गेल्या वर्षाच्या त्यांनी वजनाने.
ते आता व्यवस्थित सगळे आता करायची ती.
गेल्या वर्षाची चिबुडाची वेल इथं आहे.
ही अशी भाज्या फळं असं बघतो ना, आम्हाला इतका आनंद होतो ना, असं सकाळचं मन असं प्रसन्न होऊन जातं. आणि सकाळी सकाळी असं मन प्रसन्न झालं का पुरा दिवस आपला की नाही चांगला जातो. मग आता हां इथे बघा आता हे आंब्याचं झाड आहे ना आपलं, तिथे आपोआप चिबूडची वेल रुजलेली, आपण काही लावलेली नाही आहे.
ही चिबूडची वेल आहे.
आणि तिला मस्त अशी फळं पण धरायला की नाही सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यात आधी पहिला आता हे गोंड्याचं रोप बघा, हे पण आहे ना आपोआप रुजलं होतं इथे, बियाणं वगैरे बघा उडतं ना वाऱ्याने, आणि केवढं झालं आहे बघा. आणि असे गोंडे पण बघा धरायला की नाही सुरुवात झालेली आहे.
तो वाघ्या बाहेर गेला, वाघ्या बाहेर गेला.
तर सिंगल पाकळीचं गोंडा आहे असं. आम्हाला हवे असेल तर आम्ही काढून घेतो, नाहीतर म्हटलं राहू दे असंच. आणि इथेच बघा वेल आहे ना अशी ह्याची चिबूडची वेल आहे इथे रुजलेली. आता ही वेल भरपूर म्हणजे वाढलेली आहे, पण गवत बघा आणि ते वेल आहे ना सगळीकडे पसरलेली ना, त्याच्यामुळे हे गवत आहे ना आम्ही साफ नाही केलं आहे. आणि हे बघा हे इथं अशी फळं की नाही धरायला की नाही सुरुवात झालेली दिसते.
हे बघा छोटंसं फळ, चिबूड आहे, चिबूड. हा पट्टे कसे आहेत ना मस्त, हिरवे सफेद असे.
ते काय
ते खराब व्हायला नको ना म्हणून असं झाकून बिकून ठेवायचं, कारण ती फळमाशी असते ना ते येऊन चावते. आणि असेच ह्या साईडला पण एक दोन फळं की नाही धरलेले आहेत. आता हे गवत साफ केलं ना आपण, म्हणजे चेक करायला लागेल, त्यात पण असेल वाढलेले असं.
ते गवतातच होतं, ते गवतात नाही
आता हा भोपळा की नाही ते नारळाच्या झाडावरती बघा आलेला तुम्हाला दाखवला होता. आणि आता बघा तो आपोआप जमिनीला टच झालेला आणि केवढा झालाय बघा.
झालाय तयार.
ह्यावर्षी कुणालच्या बाबांनी असा विचार केला की भरपूर भोपळे असे तयार करायचे, म्हणजे त्यांचा प्रयत्न आहे की जास्त प्रमाणात भोपळ्याचं उत्पादन घ्यायचे, असं त्यांनी विचार केला, ते मला म्हणत होते काल. आणि हा बघा आता हा वेलीलाच भोपळा बांधलेला आहे.
त्याला आता इथे काठी लावायला लागेल, तरच तो राहील.
अजून तयार नाही झालाय तो.
छोटा आहे ना, हे छोटा प्रयत्न केलेले म्हणतात ना, फळाला लागतात तसं आहे ते.
वेल चांगली गेले पण वरती बघ.
हे फुल आहे,
अच्छा हा फूल आहे काय ते वरचं. हां हा बघा, हा भोपळा बघा कसा छोटासा तयार झालेला आहे, ते पण हातानेच परागीकरण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने कुठे कुठे त्यांनी करून ठेवलेलं आहे. जेव्हा ते सगळे तयार होतील ना, जेव्हा काढू त्यावेळेस तुम्हाला दाखवीनच मी. आत्ता तुम्हाला दाखवते शिराळ्याची वेल. तर ही बघा, ही शिराळ्याची वेल इथे आहे.
हे आता फुलायला
किती मस्त बघा फुलाला सुरुवात झालेली आणि ते फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे दिसतंय, हे शिराळ्याची बघा फुलं अजून काय फुलली नाही आहेत, पण कळ्या बघा इथे आता आलेल्या आहेत. आता काही दिवसांनी शिराळी पण धरायला की नाही सुरुवात होईल.
झाला ना चेंडूसारखा.
हां, आणि इथे पडवळची वेल आहे ना आपली, छान झाले ना.
त्याला पण पडवलं आहे,
हां, हे बघा इथे पण मस्त अशी पडवळची वेल आहे ना, फुलाला सुरुवात झालेली आहे.
त्याला पण दोन चार धरले,
दुधी आपण लावला होता, पण दुधीचं बियाणं काही रुजलं नाही आहे, त्याच्यामुळे ह्यावर्षी दुधी आपला <clears throat> फेल गेला, झालं नाही आहे.
fail गेला.
पण आमचा असा विचार चालू आहे की करायचं आहे, लावायचं म्हणून.
दुधीचं बी भेटलं ना चांगलं तर घेऊन येऊन लावा, मिळतात चांगलं.
हां, मग बियाणं खराब होतं का काय ते काय कळलं नाही आम्हाला. पण दुधीचं बियाणं की नाही रुजलं नाही आपलं, असं आहे ते. हे बघा, हे दुधी, हे बघा पडवळची फुलं किती सुंदर असं सफेद रंगाची. दुधी आणि पडवळ ह्यांची जी फुलं असतात ती सफेद रंगाची असतात. बाकी ज्या इतर काही भाज्या वगैरे असतात त्यांची फुलं जास्त करून पिवळ्या रंगातच असतात. पिवळा रंग पाखरांना आकर्षित करतो, हो की नाही?
हा, पिवळ्या रंगावर पाखरं येतात.
हां, पिवळ्या रंगांना पाखरं आकर्षित होतात.
आणि जर तुम्हाला जास्तीत जास्त जर हे करायचं असेल ना, म्हणजे आपल्या समजा किड्याचं वगैरे जास्त प्रमाण असेल तर हे असं परागीकरण तर करायचंच, त्या बाजूला झेंडूची वगैरे रोपं लावायची जास्त, हा पिवळ्या फुलांची.
हां, फुलांचे वगैरे ना. हां,
मग ती कशी ती त्या फुलांकडे, ती पाखरं त्या फुलांकडे राहणार, फळाला नुकसान नाही करणार.
पाखरं येतात मग बरोबर.
त्या झेंडूच्या फुलांमध्ये वगैरे तिकडे राहतात ती.
हां, तेच. त्याच्यामुळे मग आम्ही पण बघा असं तुम्हाला बघा दिसतंय बघा, तिकडे पण बघा झेंडूची रोपं वगैरे तिकडे इथे पण बघा आहेत. म्हणजे कुठे कुठे असं बियाणं टाकून ठेवलं असतं ना. आता हा जामचं झाड ना, त्यात पण बघा झेंडूचं रोप वगैरे आहे तिथे आलेलं. ते कसं आपल्या फुलांसाठी, वेलींसाठी, झाडांसाठी सगळं उपयोगी असतं ते.
ते फळं खराब करत नाही, त्या फुलांमध्ये राहतात मग ते हे करत फळांकडे नाही जात. त्याच्यात पण फळं आहेत पडवलीला,
छान फुललं पण हे काय किती मस्त झाले वरती.
कसा पडवला बघ तिला.
हा बघा, मग अशी तुम्हाला मोठा पडवळ दाखवला, हा बघा छोटा. हे विलायती बियाणं होतं, हे आपलं ना घरचंच बियाणं होतं. ह्या वर्षी काही विकतचं काय आणलेलं नाही, तेच बियाणं आम्ही टाकलं.
कधी लागेल
पण ही पडवळ पण चवीला एकदम मस्त भारी असते, छान एकदम चवीला मस्त असतं ती भाजी.
खूपच छान असते. छोट्याच होतात ना त्या, जास्त लांब होत नाहीत त्या, कवळ्या कवळ्या काढून खायचं.
हां, नाही छान असते ही पण चवीला. आत्ता तुम्हाला मी सांगते, पुढील 8 दिवसामध्ये आपल्याला आपल्या बागेतली भाजी मिळेल आणि मग बाहेरून भाजी आणायला आपल्याला लागणार नाही. फक्त थोडंसं काहीतरी म्हणजे समजा ना टोमॅटो वगैरे आहेत तर तेच फक्त आणावे लागतील. टोमॅटोची रोपं पण होती लावलेली, पण अति पावसामुळे ती रोपं सगळी आपली खराब झालेली आहेत, नाही जगली ती. आणि मिरचीची रोपं वगैरे पण त्या दिवशी लावलेली आहेत, ती अजून छोटी छोटी आहेत, मोठी झाली का तुम्हाला दाखवीन, असं सगळं आहे. पण असा घरचा भाजीपाला आता काही दिवसांनी आपल्याला खायला मिळेल. थोडीशी मेहनत आहे, कष्ट आहेत, ते कष्ट बघा सगळ्याच गोष्टीमध्ये असतात. पण जेव्हा हे असं फळ मिळतं ना आपल्या कष्टाचं, तो जो आनंद असतो ना तो सगळ्यात वेगळा असतो. आणि मग ते बघून की नाही आपल्याला काम करण्याची ताकद मिळते, ऊर्जा मिळते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता थोडंसं म्हटलं घरातल्या कामावर पण लक्ष केंद्रित करूया. आज त्याशी बघा भोपळा काढला छोटासा, तुम्हाला बघा दाखवला होता व्हिडिओमध्ये. तर त्याच भोपळ्याची भाजी ना आज मी करणार आहे. आता किती 2-3 दिवस मला वाटतं काहीतरी होऊन गेले त्या गोष्टीला. चुलीवर भाकऱ्या बघा करून घेतल्या, आता पाणी ठेवलं तापत परत आणि थोडीशी भाजीची तयारी केली. आज आपल्याला भोपळ्याची भाजी करायची. तर हा बघा, हा भोपळा आपल्या बागेतला काढलेला, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघा दाखवला होता. कोवळाच काढला, मला ना कोवळ्या भोपळ्याची भाजी खूप आवडते, त्याच्यामुळे मग लवकर काढून घेतला एक असा. तर पटकन चिरून घेऊया ताज्या भोपळ्याची भाजी. तर मधलं वरचं आहे ना ते कडक असतं ना, ते कटिंग करून घेतले. पुरा जाऊ दे, अर्धा जाऊ दे पुरा.
देऊ अर्धा काढू,
अर्ध्या भोपळ्याची भाजी करणार.
अर्धा लागेल.
हा मग 2 टायमाला होईल ना, आता नाश्त्याला पण होईल आणि दुपारला पण होऊन जाईल. मग बघा मस्त असा कोवळा भोपळा, अजून त्यात बिया पण बघा तयार नाही झालेत ना, कोवळ्या बिया आहेत. चला आता ह्याची भाजी आपण करून घेऊया. हा अर्धा भोपळा ना चिरून घेते मी. हे बघा आता कढई ठेवले मी चुलीवरती. आज लाईट गेल्यामुळे पटकन आता चुलीवरतीच भाजी करते. तेल तापते, राई टाकले, हिंग, आता मिरची, लसूण आणि कांदा घालते. बघा जिरं, कांदा चांगला लाल करून घेऊया. भोपळ्याची भाजी घालते आता. त्यातल्या बिया कोवळ्या आहेत म्हणून बिया मी जास्त अशा काढल्या नाहीत. हळद, नंतर चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेते. शेगळाचा पाला, कोथिंबीर नाही म्हणून. झाकण ठेवून भाजी ना आपण निखाऱ्यावरती भाजी आता ही शिजवून घेऊया. आता या आगाने मी कमी करते, शिजू दे निखाऱ्यावरती. भाजी की नाही आपली आता शिजायला आलेली आहे. मध्ये मी एकदा मिक्स पण केली आणि आता झाकण काढते. हे बघा, पाणी सुटलं ना आपोआप, वाफेवर शिजली बरोबर. आता मी ह्याच्यामध्ये खोबरं घालते हे आणि जरा मिक्स करून घेते. आणि चुलीची आग पण बघा आता जरा मोठी ठेवले, म्हणजे ते सुटलेलं पाणी आहे ना सगळं सुकून जाईल. भाजी शिजली आपली आता. भाजी भाकरी बनवता बनवता एक गडबड पण झाली. माझा हात जबरदस्त भाजलेला आहे चुलीवरती. हा बघा, आता मी आहे ना टपामध्ये पाणी आहे ना त्यात ना घालून ठेवलं होता. एकदम वाफ आहे ना ती भाजीचं ते झाकण आहे ना, मी मगाशी साईडला करायला गेले तर एकदम वाफ माझ्या हातावरती आली आणि जबरदस्त हात माझा भाजलेला आहे. कधी कधी भाकरी करताना चुलीवरती विशेषतः आपण जेव्हा करतो ना जेवण, म्हणजे सवय नसली ना का असं होतं. <laughs> मी काय रोजच्या रोज करत नाही चुलीवरती, पाणी रोजच्या रोज तापवलं जातं. पण बाकी कधी असं वाटलं की भाकऱ्या वगैरे करते चुलीवरती, पण असं कधी कधी चटकेसुद्धा बसतात. आज जबरदस्त चटका बसलेला आहे, खूप जबरदस्त. म्हणजे हात बाहेर काढला ना तर अगदी जळजळतोय, इतका जबरदस्त चटका बसलेला आहे. थोडा वेळ जरा एक करा 10 मिनटं घालून ठेवते हात पाण्यामध्ये, म्हणजे जरा बरं वाटेल मग. तर चला, पाऊस पण चालू झाला वाटतं. हां, पाऊस बघा चालू झाला आहे. आज वातावरण एकदम ढगाळ आहे. आमच्याकडे लाईट सकाळपासून गेलेली आहे. तुम्हाला बघा मगाशी म्हणाले लाईट गेली म्हणून, जवळजवळ 2 तास होत आले लाईट गेलेली, अजून काही लाईट आलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळेच मग मी आज आहे ना भाजी भाकरी वगैरे ना इथे बाहेर चुलीवरती करून घेतली असं. आणि भाजीबद्दल थोडंसं सांगते. भाजी इतकी मस्त कोवळी भाजी आहे ना, बनवते वेळी कापते वेळी पण इतका मला आनंद झाला आहे ना. ह्या सगळ्या गोष्टी असतात. ठीक आहे, थोडेसे चटके बसले काही हरकत नाही, पण भाजी मात्र छान झाली, ताजी भाजी आणि ती पण चुलीवर केलेली, चव अप्रतिम झालेली आहे. आता दोघंजण खाऊन खुश होणारच आहेत असं. त्याच्यामुळे मी थोडीशी भाजी नाही जास्त केली, म्हटलं उरली तर दुपारच्या वेळेस पण खाता येईल आपल्याला असं, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात केलेले. तर हे बघा भाजी भाकरी आता घेतलं आहे नाश्ता करायला.
खाऊया बाबा.
चला नाश्ता करून झाला पुढच्या कामाला मोकळं मग असं आहे. चला खाऊन घेतो पटापट.
भोपळा रे भोपळा, टुमकुर भोपळा.
बघ भाजी केवढीशी झाली बघ, तू बोललास ना भरपूर होईल म्हणून. हां बघ बघा मी तुम्हाला दाखवते केवढीशी भाजी झाली बघा. अर्ध्या भोपळ्याची भाजी केली.
भरपूर आहे.
हां नाही पण ती शिजल्यानंतर कमी होते ना भाजी. बाबा बोललेला भरपूर होईल असं बोललेलं ना, म्हणून चांगली झाले.
एक नंबर. जाऊया.
ताजी भाजी ना चवीला. तो बघा वाघ्या, गाडीचा आवाज आला ना त्याच्यामुळे तो उठला, झोपलेला होता. आणि मगाशी बघा माझा हात भाजला ना, हा बोट आहे ना जबरदस्त त्याला चटका बसलेला आहे आणि त्याला फोड येणार आहे, कारण खूप असा हा बोट आहे ना हा माझा झोंबतोय. 3 बोटं ही माझी भाजलेली आहेत. आता बघा औषधाने लावलेलं आहे. आज घरातलं काम बघा माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता थोडीशी मी फ्री झालेली आहे. आज खूप लवकर झालं माझं काम. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.